तुम्ही ही डाळ कैरी एक वेळेस अशी ट्राय केली तर तुम्ही रोज रोज खायलासुद्धा कंटाळा करणार नाही. तर या सर्वात अगोदर मी इथे घेतलेली आहे एक कैरी, त्याचे साल काढून घेतलेली आहे. साल काढून घेतल्याच्या नंतर बारीक बारीक इथे कट करून घेतलेली आहे. कट करून घेतल्याच्या नंतर इथे मी घेतलेला आहे कढीपत्ता घेतला आहे, मिरच्या घेतल्या, त्याचबरोबर इथे मी कोथिंबीर लसूण घेतलेला आहे. आणि ही आहे हरभऱ्याची डाळ, 2 तास अगोदर भिजू घातलेली आहे. आणि मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात आपली कैरी आणि हरभऱ्याची डाळ घालून घेतलेली आहे. मीठ घालून छान आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतल्याच्या नंतर थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर इथे मी लसूण घातलेले आहेत, मिरच्या घातलेल्या आहेत आणि कोथिंबीर घातलेली आहे. हे पूर्ण आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतल्याच्या नंतर आपल्या इथे तडक्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे. तडक्यासाठी इथे तेल घेतले, जिरे मोहरी घातलेली आहे. चांगला कढीपत्ता आपल्याला तडतडू लागला की परत आपल्याला ही फोडणी बंद करून घ्यायची आहे. आणि जो आपण chutney काढून घेतलेली होती मिक्सरमधून त्याच्यामध्ये घालून आपल्याला सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकत्र मिक्स करून घेतले ते तर आपली इथे chutney तयार आहे. 2 ते 3 दिवस हे आरामात चालते आणि टेस्टीसुद्धा खूप लागते.